सदरबाजार पोलीस ठाणे हद्दीतून हरवलेले विविध कंपनीचे मोबाईल शोधले. उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या हस्ते मोबाईल केले परत. जालना शहरातील सदरबाजार पोलीस ठाणे हद्दीतून चोरीस गेलेले मोबाईल तांत्रिक तपास करून शोधून काढण्यात पोलिसांना यश आलंय. सदरबाजार पोलिसांनी शोधून काढलेले मोबाईल आज बुधवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या हस्ते परत करण्यात आलेत. केंद्रीय दूरसंचार विभाग, भारत सरकार यांच्याकडून सी ई आय आर ही प्रणाली सुरू करण्यात आली आहे. सदर प्रणालीमध्ये चोरी गेलेले व हरवलेले मोबाईल तक्रारदार यांना परत मिळवून देणे हे मुख्य उद्दिष्ट आहे. त्या अनुषंगाने सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरी गेलेल्या व हरवलेल्या मोबाईलच्या तक्रारी सी ई आय आर पोर्टलमध्ये तक्रारदारांनी सदर बाजार पोलीस ठाण्यातील अंमलदार यांच्या मार्फतीने दाखल केल्या होत्या. सी ई आय आर पोर्टलवरून चोरी गेलेल्या व हरवलेल्या मोबाईलची माहिती प्राप्त करून त्यांचं तांत्रिक विश्लेषण करून एकूण त्र्याहत्तर तक्रारीमध्ये दहा लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचे त्र्याहत्तर मोबाईल तक्रारदारांना परत करण्यात आलेत. यामध्ये Samsung, Poco, Oppo, Redmi, Vivo आदी कंपन्यांचे मोबाईल आहेत. मोबाईल परत मिळाल्याने तक्रारदार यांनी समाधान व्यक्त केलं आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंकज जाधव, भगवान नरोडे, पोलीस कर्मचारी गिरीश शिंगणे, अजिम शेख, भरत ढाकणे, प्रदीप कतारे, अनिल गायकवाड यांनी केली आहे.
सदर बाजार पोलीस स्टेशनने या वर्षामध्ये साधारणपणे त्र्याहत्तर मोबाईल रिकवर केलेले आहेत. चोरीला गेलेले आणि हरवले. सी ई आय आर या ॲपमध्ये ज्याची नोंदणी झालेली आहे, तक्रार नोंदणी, असे त्र्याहत्तर मोबाईल रिकवर केलेले होते. त्यापैकी आज एकोणतीस मोबाईलचं त्या मोबाईल धारकांना, तक्रारकर्त्यांना आपण वितरण केलेलं आहे आणि तो कार्यक्रम आज आपण या ठिकाणी आयोजित केलेला होता. साधारणपणे अकरा लाख रुपयांचे मोबाईल आपण या वर्षभरामध्ये जप्त केलेले आहेत. वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल आपण यामध्ये जप्त केलेले आहेत. माननीय पोलीस अधीक्षक सर आणि अपर पोलीस अधीक्षक सर यांनी दिलेल्या सूचनांनुसार आपण ही कारवाई केलेली आहे आणि त्यांचं मार्गदर्शन यामध्ये आम्हाला लाभलेलं आहे. सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, उपनिरीक्षक भगवान नरोडे, गिरीश शिंगणे आणि शेख हाजीम, भारत डाकणे या अंमलदारांनी ही कारवाई केलेली आहे. आज आपण संबंधितांना मोबाईल वाटप केलेले आहे.